हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय नाही आवरलं मी, टेन्शन मध्ये आहे, हो का. जेवण सुद्धा नाही गेलं, हो का. हाय असं जेवण ठेवलंय, हो का. जेवण करत होती. तर भाऊ बहिणींनो, टेन्शन कशाचं ही तर तुम्हाला माहितीच असेल, मला सांगायची गरज नाही, कारण की सारखं सारखं सांगण्यात काय अर्थ नसतो कुठल्या बी गोष्टी. काय होतंय माहितीये का, माझ्यावर आहे ना लय माणसं आहे ना, म्हणजे असं बाहेरची तर आहे तीच आहे ती हो, मला त्रास देणारी, त्यात काय वाद नाही. पण घरातली बी लोक काय आहेत माझे आहे ना ह्याच्यावर बोट उचलणारी जीवनातल्या प्रगतीवर. तर असू द्या, कसं असतं शेवटी आहे ना वरच्यावर मी सोडून देते भावा बहिणींनो. तो वरचा बघणार आहे ना भोलेनाथ. आता लोक काय काय मला म्हणतात भोलेनाथाची खोटारडी भक्त, माझ्याच घरातली. मग भोलेनाथाची खोटारडी भक्त आहे का खरी भक्त आहे ती भोलेनाथालाच माहिती. स्पष्टीकरण देण्यात काय अर्थ नसतो भावा बहिणीनं, बरोबर का नाही? आता रात्री 1 वाजेपर्यंत तुम्हाला सांगते जागी होती 1-1.5 वाजेपर्यंत. त्या दिवसासारखंच आता म्हणलं रक्षाबंधन आली या, रक्षाबंधन आली म्हणलं सगळी भावंड म्हणलं गोळा करावी, ती घ्यावी बोलवून इथं राख्या बांधायला ह्याला. पण नाही नाही, ती लायकी नाही, दारात उभा करायची बी लायकीची नाही. तर आता इथून पुढं नाही भाऊ बहिणीनं, अशीच मी म्हणती इथून पुढं नाही, इथून पुढं नाही. पण मला काय होतं काय नो, माझं मन लय आहे ना पगळं आहे भाऊ बहिणीनं, खरंच पगळं. त्या पगळ्या मनाला काय करावं सांगा. मी लय कठोर मन करती, लय कठोर बोलती बी, बडबड बी करती, पण टाइम आल्यावर आहे ना कुणाचा पुढचा बघूच वाटत नाही अहो. मनानेच पाना फुटतोय मला, असं होतंय. आणि परत ती माझ्यातच पाणी ओतून जाते ती. त्यांची कामं झाली ना त्या पुढच्या माणसांची की ती माझ्यातच पाणी वाटते ती जाते ती. अशा गोष्टी घडते ते बघा माझ्या बरोबर. चला जाऊन द्या, पुरींपाशी नाही बोलत इथं, पुरींचा चाललाय अभ्यास. शिवण्या झोपली तिथं लवकर, आज सकाळची शाळा होती ना, उठली. पियाचं काय चाललंय काय ना?
लिहिते अभ्यास.
तिचं पण कॉलेज चालू झालं ना, इकडे अपूर्व अभ्यास करते ती. ह्याचा किचनचा दरवाजा का नाही लावला?
मला माणूसच धार्जिन नाही भावा बहिणींनो. त्या गोष्टीसाठी पण एक एक दिवस लय टेन्शन येतं. कुठल्या माणसासाठी किती बी करा, काहीच फरक म्हणजे काहीच होत नाही. म्हणजे ही त्या माणसाचं काम होऊस तर ती माणूस गोड बोलतं. आणि मला पहिल्यापासून, आताच नाही, पहिल्यापासून अशीच माणसं भेटल्यात. सक्की सक्की माणसं म्हणतो ना आपण, सक्की सक्की, ती सक्की माणसं अशीच भेटले ती बघा मला. कामापुरती, कामापुरतीच भेटले ती. <laughs> तर काय बोलावं अशा माणसांना, तर तुम्हीच सांगा. आता रात्री मला लाईव्हला यायचं नव्हतं. रात्री मी लाईव्हला लय बडबड केली भाऊ बहिणींनो, कारण की मला काय गोष्टी आहेत ना सहनच नाही त्या झाल्या. विनाकारण विनाकारण एखाद्यावर अत्याचार करणं ही लय लय मोठं पाप आहे बरं का, खरं सांगायचं झालं तर. विनाकारण जर आपण एखाद्या माणसावर जर अत्याचार करत असल तर ही लय मोठं पाप आहे. हे आपल्याला स्वतःला जाणवून येत नाही आपण काय करतोय ती, पण त्याची शिक्षा लय भयानक असते. काय म्हणतात ना, देवाच्या काठीचा आवाज येत नाही. माणसाने मारलेला आवाज येतो पण देवाच्या काठीचा आवाज येत नाही. ही तरी बी कळत नाही लोकांना. आता रक्षाबंधन आली, म्हणलं सगळ्या दोन्ही भावांना पण म्हणलं बोलवून घेईन. तुम्हाला सांगते, बहिणीला घेईन बोलवून, इथंच रक्षाबंधन साजरे करेन. पण काय नाही, लांबूनच आपलं राम राम करावा. काय होय, आपल्याला माणूसच दार्जिन नाही भाऊ बहिणीनं, तर काय करायचं? आता बारका भाव तुम्हाला सांगते, बारक्या भावाला काय गोष्टी समजून सांगायला गेलं तर त्यो बी तसलाच, आणि मोठा तर काय लेवलचा आहे ती तर तुम्ही तर बघितलंय, ती तर सांगायची गरजच नाही. हा, आणि निसता म्हणतो की म्या दिलं, म्या दिलं, काय दिलं कोणाच ठावं. आणि राहिली गोष्ट तर त्याने काल आहे ना आईच्या बाबतीत पण लय उराकलं की तो किती केलं आईसाठी आणि माझ्याव ठिपूर माझ्याव ठिपूर म्हणून घेऊन जा म्हणले. अरे तसं म्हणा गेलं तर ह्यांची लायकी तेवढी बी नाही भाऊ बहिणीनं. ह्यांनी 10 दिवसातच आई मारली तिथं नेऊन, टाक तोडून नेऊन 10-15 दिवस सुद्धा जगू दिली नाही तिला तिथं. हा, आणि ती माझ्या इथं तरी आनंदाने, पण तिचं कसं असं होतं माहितीये का, माहितीये का, माझ्या आईचं बी होतं, मेली गेली सुरगी सोन्याची झाली, पण तिचं एक काय होतं माहितीये का वैशिष्ट्य, त्याच्यामुळं मला पण तिचा राग यायचा की तिला आहे ना ज्या घरी जिथं तिला चांगल्या पद्धतीनं सांभाळल ना त्या ठिकाणी तिला खाऊ वाटत नव्हतं. आणि शेवट किती केलं तरी तिची वड ही तिच्या लेकांकडंच होती. लेकीन पशी आहे ना, म्हणजे मला तर हो का तुम्हाला खरं सांगते मी भाऊ बहिणीनं, <clears throat> मला तर आता आई तर नाही माझी राहिली, ही तर तुम्हाला सांगते मी, पण आई असून बी नसल्यासारखी होती आणि नसून बी नसल्यासारखी आहे. त्याच्यामुळं मला आईचं तर एवढा शुभ शुभ वाटतच नाही. पण देवाच्या दयाने हो का माझ्यापाशी कठीण परिस्थितीतून सगळे दिवस काढून देवाने माझं सगळं भरपूर चांगलं केलं होतं. त्या दृष्टिकोनातून मी कधी कुणाला असं टाकून नाही दिलं. जाऊन दे, जे आपल्याबर घडलं ते आपला भूतकाळ होता. येणाऱ्या भविष्य काळात आपण पुढचा माणूस वागला तसं आपण वागायचं नाही, ह्या दृष्टिकोनातून मी सगळ्याला आधार देण्याचा प्रयत्न केला. पण सगळी माणसं उलटून गेली माझ्यावर. विषय असा झाला, सगळी माणसं विषय उलटून गेली. आईचा विषय सांगायला गेलं तर आईला पण तुम्हाला सांगते, नुसतं लेक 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 लागत होतं. भलं त्यांनी पायाखाली जरी तुडावलं ना तरी तिला लेकाचीच ओढ होती. लेकीने किती जरी काय केलं ना तिच्यासाठी तरी तिला काही म्हणजे लेकी माझं तर कधी शुभाशुभ वाटलाच नाही. माझा तर फक्त पैशापुरता पैशापुरता माणूस वापर करतं, कामापुरता. आणि मग ती माझ्या कष्टाचं मी किती बी त्यांच्या उडवलं ना तरी त्यांना काही फरक पडत नाही. ती त्यांनी कधी माझ्या लेकरा बाळांचा विचार केला नाही, माझा केला नाही की बाबा ही माणूस एवढं कष्ट करतंय ह्याच्या लेकरा बाळांसाठी आणि त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडातलं काढून आपण घेऊन जातोय, ह्याचा कधीच माझा विचार केला नाही कोणी. खरं सांगायची परिस्थिती म्हणजे एक एक माणूस माझ्या डोक्यात राहतं. पण कसं आहे माहितीये का, माया पोटी पाना फुटतो मला, मी सोडून देते सगळ्या गोष्टी. पण एवढं मात्र खरं आहे की माणसाने किती जरी मला लुबडून नेण्याचा प्रयत्न केला ना तरी माझा देव मला भरभरून देतच आहे, देतच आहे, माझ्या कष्टाला यश देतच आहे. कारण की असं नाही की तो पुढचा माणूस मला लुबडून घेऊन गेला आणि माझ्यापाशी काय राहिलं नाही. माझ्यापाशी येत राहतं. घेऊन जाणारा मला किती बी गोड बोलून घेऊन जाऊन द्या, माझ्यापाशी येतच राहतं. कारण की माझ्या तेवढी हिंमत आहे कष्ट करून माझ्या सगळ्या गोष्टी म्हणजे लेकरं बाळ सांभाळण्याची, माझा संसार हँडल करण्याची मी स्वतःमध्ये ताकद ठेवलेली आहे. आणि मी परिस्थितीतून दिवस काढलेले आहे. मी कुणाच्या आधारावर जीवन जगलेलं नाही पहिल्यापासून. कारण की मला माहिती आहे ना, आपला मार्ग आपण स्वतः काढायचा, ही पहिल्यापासून झालेलं आहे. मी कधीच माहेरचा आधार केला नाही. मला माहेरचं भाऊ बहिणीनं कधीच आहे ना, कुठली बी लेक आपली जर गेली ना माहेराला तर आईबापाच्या घरून तिला काय नाही काय, आई आई जन्म दिलेली आई म्हणा, बाप म्हणा, भावंड म्हणा, काय बी त्या बहीण जर घरी आली तर कितीतरी तिच्यासाठी जीवाचं त्यांच्या हुळहुळ होती की आपली लेक आली आपल्या घरी. पण आपण ज्यावेळेस मी जाईल ना, मी आताच नाही, पहिल्यापासूनच म्हणजे जसं माझं लग्न झालं, लग्नाच्या आधी पण आपली तीच तरा होती, ती काय सांगायसारखी नाही. पण लग्न झाल्यावर बी तुम्हाला सांगते, कवा माहेरला गेली तर अशी आळुलकी आलुलकी असते ना की बाबा आपली लेक आली, आपल्या लेकीसाठी काय करावं, आपली बहीण आली, आपल्या बहिणीसाठी काय करावं, अशी जी ही असती म्हणा माहेरच्या माणसांना जी ओढ असते ना, ती कधीच माझ्या घरच्या लोकांना नव्हती. म्हणून तर मी कधी जात, म्हणजे मला माहेराला जायचं म्हणलं लेकींचा आनंद मावत नाही गगनात.
की आईबापाच्या घरी चटणी मीठ मिरची का असाना, पण आईबापाच्या घरी जायचा आनंद एक वेगळा असतो भाऊ बहिणींनो. हे तुम्हाला बी चांगलं माहिती असेल. ज्या बहिणी माझं व्हिडिओ बघतात ना, आपल्या आईबापाच्या घरी किती बी परिस्थिती नाजूक असू द्या. आता परिस्थिती माझी कशी होती तुम्ही बी बघितलेली आहे, मला सांगायची गरज नाही, कारण की ज्यावेळेस मी झोपडीत राहत होती त्यावेळेस ती चांगल्या घरात पत्र्याच्या राहत होती. पण मला खालीपणा वाटायचा, कारण की माझ्यापाशी काही नव्हतं. मला जर कधी माहेरात जायचं म्हणलं ना तर एक खालीपणा वाटायचा की म्हणजे एक कसं गरीब माणूस, म्हणजे ज्याच्यापाशी काय नाही ह्या माणसाला माणूस असं खंदुशावानी हे करतं ना, ज्याच्यापाशी काय नाही अशा माणसाला. तसं मला माहेरात गेल्यावर कधी अशी आपुलकीची जाणीव झालेलीच नव्हती, झालीच नाही, कधी आपुलकीची जाणीव झालेलीच नाही. पण तरी पण त्यातली त्यात मी सगळ्या गोष्टी कानात टाकून, कारण की माणसाची मन आहे, मारलेलं वळ बुजत्यात, पण जे काळजावर जी गर पडलेलं आहे ना ती बुजत नाहीत आणि ती कंटिन्यू राहणार. माझं कंड कायम राहणार, ती काय बुजणार नाही. तर माझं काळजावलं गर प्रत्येकाने दिलेलं ही राहणार. हा, माझ्या माया पुढं आहे ना, कधी कधी मी विसरून जाईन, पण ती शेवटपर्यंत राहणार. कारण की प्रत्येक माणसाने काय अवस्था केलेली माझ्या जीवनात, प्रत्येक माणूस किती प्रेम माया घेऊन आला ही मी अनुभवलेला आहे. माझ्या परिस्थितीत बी अनुभवलंय आणि आता बी, आता देवाने माझं चांगलं आहे तर ती सुद्धा लोकांना बघू वाटत नाही. करती खाती, अरे पण हितपर्यंत यायला जो मला त्रास झाला ह्यो बघतोय का कुणी भाऊ बहिणींनो? हा, हितपर्यंत यायला जे मी त्रास काढला, एवढ्या सहजासहजी कुठल्या गोष्टी मिळतात का? हा, फक्त पैशापुरता वापर करायचा. आणि माझा किती जरी कुणी पैशापुरता वापर केला ना तरी देव मला देणार आहे, पण जे माणूस माझा वापर करणार ना त्याच्यापाशी मात्र राहणार नाही. त्याच्यापाशी त्यांनी किती बी प्रयत्न करू द्या, पण त्याच्यापाशी मात्र राहणार नाही. कारण की मी साफ मनाने देती, तसाच देव मला त्याच्या आहे ना ह्यानी साफ मनानेच माझ्याकडं असं ही करतो, देतो मला. पण जो माझा नियती म्हणजे ह्याच्यात गंध विचार ठेवून जो नेतो ना माझ्याकडून, त्याला कधी जाया जात नाही, जाणार नाही. रात्री तुम्हाला सांगते, माझ्यावर लय बोट उचलली गेली, पण तरी पण मी आहे ना बोलली मी रात्रीच लाईव्हला. आणि ह्या विषयावर मला आता जास्त म्हणजे बोलायचं नाही, कारण की शहाण्याला शब्दाचा मार आणि येड्याला खेटराचा मार.
असं असतं भाऊ बहिणींनो. आणि माझ्या दारात येण्याचं एक भूषण मला सारखं देतात. मी काय कोणाला पत्र पाठवत नाही कुणी माझ्या दारात या म्हणून. आली नाही आली तरी काय मला फरक पडणार नाही. खरं सांगायची परिस्थिती, कुणी आलं आणि नाही आलं तरी मला फरक पडणार नाही. आणि मी तर कुणाला आग्रहाचं निमंत्रण तर देणार बी नाही कधी, कारण की कोण किती लायकीचं आहे निमंत्रण द्यायला हे मला चांगलं माहिती आहे. आता आई वारलेली 6 महिने झालं भाऊ बहिणींनो, 5-6 महिने होत आलं, पण मी अजून गेली का तिकडं? नाही. कारण की माहित आहे का तुम्हाला, जी लोक मला सांगतात की आईचं हे हाय, माहेरला जा अमकं कर. अहो माहेरात जाणं म्हणजे कितपत माझ्यासाठी किती ही आहे मला माहित आहे ना. मी का जात नाही? माझ्या पोरी दिसतात का तुम्हाला कवा? लेकरं माझी आता लग्नाला आली ना, कवा आजोळा दिसली का 10 दिवस 15 दिवस तुम्हाला असं एकटं लेकरू म्या तिथं ठेवून आलेलं? कधी शक्यच होणार नाही. आजूळ आईचं माहेर, आईचं माहेर ही लेकरांचं आजूळ असतं. माझ्या लेकरांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या इथंच जात्या. त्यांना माझ्या तर लेकरांना खरं सांगायची परिस्थिती म्हणजे ना सासरकडली म्हणजे त्यांच्या बापाकडली लोक चांगली ना आईकडली लोक चांगली. त्यांच्या नशिबात तर नातेवाईकांचं प्रेम कधी लिहिलंच नाही, जसं माझ्या लिहिलं नाही तसं. आणि खास कारण म्हणजे भाऊ काय लायकीचा आहे तर ना, हे मी पहिल्यापासून जसं मला कळतंय असं जाणून घेतलं, म्हणून तर मी माझ्या लेकींना भाऊ सुद्धा पैदा केला नाही. आणि विषय म्हणजे असा आहे की मी जन्म दिलेलं लेकरू त्यांच्यासाठी असं वागल असं मी संस्कार बी दिलं नसतं बरं का. पण कसं असतं माहितीये का शेवटी भाऊ बहिणींनो, माझी म्हणजे भाऊ आणि बहीण ह्या नात्यांवरनं तर आपला विश्वास कधीच गमावलेला आहे. भाऊ आणि बहीण ह्या नात्यांवर विश्वास नाही राहिला माझा. भाऊ बहीण म्हणजे मला आहे ना माझ्या कोणत्याच नात्यांवर विश्वास नाही खरं सांगायची. ही कोण ते कोण नवरा बायकोचं नातं ती बी आपुलकीचं प्रेम, पण तिथं बी स्वार्थ कुठं नाही कुठं बघितल्या जातो हे कळतंय मला. तरी पण लेकराच्या तोंडाकडे बघून मी आहे ना तसंच सहन करते आणि गप बसते. जाऊन द्या मरू द्या, आता आपली लेकरं आल्यात हाता तोंडाला, ह्या दृष्टिकोनातून मी काढते. कारण माझ्या देवाची साथ, माझी माणसांनी साथ सोडली तरी चालेल, माझा भोलेनाथाचा हात माझ्या सतत सतत डोक्यावर आहे. आणि मला किती भक्ती मी माझ्या देवाची माझ्या मनात किती श्रद्धा आहे, भक्ती आहे, ही असली आहे ना छारमुड्या कुत्र्यांना दाखवायची गरज बी नाही मला. मला जो म्हणतोय ना की भोलेनाथाची खोटारडी भक्त, तर त्याला माझं एकच सांगणं आहे की मी भोलेनाथाची भक्त कशी आहे ही माझ्या भोलेनाथाला माहिती आहे.
त्यानुसार भोलेनाथ माझा मला देत देत आहे. पण आपण किती खरी भक्ती करतो ना देवाची आणि आपण कितपर्यंत कुठल्या कुठल्या स्वार्थापाशी आपण देवाचं नाव घेऊन आपण किती खरं बोलतोय ना, ही बी देवाला माहिती आहे. त्याच्यामुळं कुणी सांगायची गरज नाही कोण किती खरं भक्त आणि कोण किती. आता मला लोक काय काय म्हणतात, देवाची पूजा केलेली दाखवत जा. मी दाखवत नाही, गरज नाही मला लोकांना दाखवून कुठल्या बी गोष्टी करण्याची. आणि राहिली गोष्ट तर रक्षाबंधनला व्हिडिओसाठी येते. आता व्हिडिओचं माझं काम आहे भावा बहिणीनं, मी कुठं गेलं तरी व्हिडिओ काढते. कुठला भाव असा आहे की बहिणी भावाच्या घरी जाऊन जर रक्षाबंधनच्या ह्याच्या टायमाला जर व्हिडिओ काढला तर तो सुद्धा हांगू हांगू काढल, व्हिडिओसाठी पळत येते. अरे मी तुझ्या दारात बी येत नाही व्हिडिओ काढायला. <laughs> विषय म्हणजे असा आहे. आणि राहिली गोष्ट, मी एवढी माझी परिस्थिती गरीब होती तेव्हा सुद्धा नव्हती धावत पळत तुझ्याकडे येत. आता तर देवाने माझं लय भरपूर चांगलं आहे, आता तर मला गरज बी नाही तुझ्यासारख्या थर्ड क्लास लेवलच्या माणसांच्या घरी यायची. काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, चुकलं तरी बोला. आणि ज्या वेळेस मला चुकीचं कुठं वाटेल ना तिथं मी बोलत असती. काल बारक्याचं बारक्याचं ती लग्न लग्न करतो ना, त्याचं चुकीचं वाटलं तर मी तिथं बोलली. ह्या मोठ्याने काल आहे ना घेण्या देण्याचं काय कारण नसताना रात्री खौदून भांडण काढलंय. गाडीच्या हप्त्याचं एक निमित्त झालं ती, पण खौदून भांडण काढलं. आणि तरी बी मी ह्या व्हिडिओमध्ये त्याला अजून एवढं काय बोलली नाही. माझं जर डोकं सटकलं ना तर सगळी डिक्लेअर कहाणी ह्याची मांडायला सुद्धा मागं पुढं मी बघायची नाही. तरी पण पोटात ठेवतंय लय ह्याचं असं काय असं पोट फाडून काय म्हणतात पोटात घालून ठेवलंय. पण माझ्या पण आहे ना जी म्हणजे जी घाण आहे ना ती पोटात जास्त दिवस असे ठरवू वाटत नाही, असं कवा बाहेर काढीन असं वाटतं मला. कारण की चांगलं माणूस आहे ना, चांगल्यासाठी घडलेल्या गोष्टी किती बी दिवस मनात पोटात ठेवू शकतं, पण जी वाईट आहे ना आपल्या जर मनात पोटात ठेवलं ना तर ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. त्याच्यामुळं असल्या घाणींचं आहे ना तवाच बाहेर काढून टाकायचं. का कोणती घाण कवा उतल सांगता येत नाही.